पुढची बातमी आहे आकाश क्षेपणास्त्राची. आकाश क्षेपणास्त्राचा प्रभावीपणे वापर करतोय पाकिस्तान, पण पाकिस्तानचे हल्ले परतवण्यासाठी मिसाईलचा वापर केला जातोय आणि मेड इन इंडिया असलेलं हे आकाश क्षेपणास्त्र आहे. आता हे मेड इन इंडिया क्षेपणास्त्र भारतावरती भारी पडत आहे. ही दृश्य पाहूया आपण. ही दृश्य आहेत भारताच्या हद्दीतल्या ज्या घरांचं नुकसान होतंय जम्मू काश्मीर सीमेवर पाकिस्तानकडून होत असणाऱ्या गोळीबार आहे, शेलिंग आहे, त्यामुळे भारताच्या हद्दीतली घरं आहेत त्या घरांचं नुकसानाची दृश्य आहेत. जय महाराष्ट्राची ही थेट दृश्य आपण पाहतोय. सीमावर्ती भागांमध्ये ज्या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे, पाकिस्तानकडून सतत इथे हल्ले होत आहेत आणि हा हल्ल्याचा पुरावा भारतीय हद्दीतल्या घरांचं नुकसान. अर्थात पाकिस्तानचे हल्ले परतवण्यासाठी भारताने काल यशस्वी S-400 प्रणालीचा वापर केला, आकाश क्षेपणास्त्राचा वापर केला आणि अनेक ड्रोनचे हल्ले भारताने परतवून लावले. उरीच्या गिंगल भागातल्या घरांचं मोठं नुकसान झालं. ही उरीच्या गिंगल भागातली दृश्य, हे स्थळ आहे उरीतलं गिंगल भागातलं. तोफांचा मारा झाल्यामुळे घरांचं नुकसान झाल्याची दृश्य आहेत.